माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील एनके ग्रामपंचायत सरपंचाचा धक्कादायक कारभार आता चव्हाट्यावर आला आहे. बियर बार आणि परमिट रूम मिळवण्यासाठी बोगस ग्रामसभा दाखवून ठराव मंजूर केल्याचा प्रकार उघडकीस आला असून मोहोळ तालुक्यातील एनके ग्रामपंचायत ही घटना घडली असून सरपंचाने स्वतःच्या रेशन दुकानामध्ये येणाऱ्या लोकांच्या कोऱ्या कागदावर सह्या घेऊन ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर झाल्याचे भासवलं आणि त्या आधारे बियर बार आणि परमिट रूमला मंजुरी घेतल्याचं समोर आलं. या प्रकरणी सरपंचाला आणि त्याला साथ देणाऱ्या ग्रामसेवकाला निलंबित करण्यात आला आहे. solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील एनके ग्रामपंचायतीत गावकऱ्यांची फसवणूक करणारा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सरपंच पोपट जाधव यांनी बियर बार आणि परमिट रूम सुरू करण्यासाठी खोटी ग्रामसभा दाखवून ठराव मंजूर केल्याचे समोर आले. या प्रकरणी विभागीय आयुक्तांनी कारवाई करत सरपंच जाधव यांना पदावरून बडतर्फ केले असून त्यांना साथ देणाऱ्या ग्रामसेवकाला देखील निलंबित करण्यात आले आहे. शासनाकडून चौकशी केली असता चौकशीतून हे स्पष्ट झाले की खोटी ग्रामसभा दाखवून शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळं विभागीय आयुक्तांनी कठोर पाऊल उचलत सरपंचांना तात्काळ पदावरून बडतर्फ केले. तसेच यामध्ये सहभाग असलेल्या ग्रामसेवकालाही निलंबन करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.